तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि मस्त असा व्हिडिओ आहे गावाकडचा मी काढला आहे बरं का. म्हणजे गेल्याच्या तिसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी काढला मी हा व्हिडिओ.
कसलं भारी जंगल आहे बघा आमच्या इकडचं. ह्या जंगलात आम्ही सरपणाला
तर आम्ही गेलो होतो रानात मामाच्या.
हो, काय काय खोड तो असली खोड तर कुणीच ठेवत नव्हती.
माही अगोदर पुढे गेली होती बैलगाडीत बसून आणि मग त्याच्यानंतर आम्हाला पण घरी काही करमत नव्हतं आणि 4 वाजल्या होत्या. मग मावस बहीण म्हणली चला आपण जाऊया रानात मामाबरोबर त्यांच्याबरोबर. मग आम्ही परत पाठीमागून गेलो होतो. तर भारी वाटलं रानात गेल्याच्या नंतर.
काय पण म्हण, पण माळ रानावर व्हिडिओ लय भारी निघतो या आणि ती दिसायला पण लय भारी दिसतंय.
आणि ही जंगल आहे बघा, इकडं आम्ही सरपणाला यायचो ह्या जंगलात, इकडे एक आणि इकडे एक अशी मोठं जंगल आहे इकडं.
शर्ट शर्ट गेली की शर्ट राव.
आणि इतकं भारी वाटायचं त्यावेळेस, लय म्हणजे लय भारी वाटायचं. पण आता कसं आहे माहिती आहे का, आता सगळंच बदलूनच गेलं आहे सगळं.
आता आली शर्ट, आता शर्टांचा व्हिडिओ काढायचा
मग आम्ही म्हणलं रिक्षाला रस्ता आहे का नाही चांगला, कारण की ही रिक्षा काढतच नाहीत ना लय लांब असं रस्ता चांगला नसल्यावर, खडबडीत ह्याचा रस्ता असल्यावर मग काढत नाहीत रिक्षा बाहेर.
छान पैकी.
मग तर मामा म्हणले हाय चांगला रस्ता या.
पुन्हा भरोसा होता आपला.
मग आम्ही गेलो होतो रानात, मी, माझी मावस बहीण आणि आम्ही दोघीच होतो, माई आणि पुढं गेली होती आणि मावस भावाचं एक बारकं पोरगं चिंटू आम्ही संघ न्याला होता.
ज्यांना गावाकडचा व्हिडिओ आवडतात ना ते रिक्षाचा आवाज आला तरी बघतात,
तर बघा इकडं सगळं म्हणजे असं मोकळंच आहे, काहीसुद्धा नाही.
रिक्षाचा आवाज आला तरी बघतात. पाईप आणून टाकल्यात काय
आता उन्हाळा लागला आहे त्यामुळं काही नाही.
हो इकडं ए भदाडीचा तळ हो हो दिसतंय का?
आणि पुढं बघा पुढं किती हिरवळ आहे आणि हे आहे इकडं पण जंगलच आहे बघा.
दिसतंय दिसतंय, लांब खाली दिसतंय.
तर बघू शकताय तुम्ही इकडचा मी व्हिडिओ खास काढलाय, कारण की इकडं आहे भदाडीचं तळं. ज्या लाईवरती मी भदाडीच्या तळ्याचा तुम्हाला उल्लेख करते ना, त्या भदाडीचं तळं इकडं आहे. मी इकडं आता खाली काही एवढं जाऊ शकत नाही. पहिलं जायचं तर आम्ही शेरडं हे घेऊन आलो का नाही. आणि हे आजोबा होतं बघा, हे एक आजोबा आणि दुसरे एक आजोबा, ह्यांच्याबरोबर आम्ही शेरडं राखायला यायचो. हो का, हे आजोबा आता पुढून शेळ्या घेऊन आल्यात ना, ह्या आजोबांबरोबर आम्ही शेळ्या घेऊन यायचो. पहिले आम्हाला शाळ्या पण होत्या आणि मग ह्यांच्याबरोबरच यायचो होतो आम्ही, भाकरी ती पाण्याची बाटली ही घेऊन. बघा आता ही आल्या ते नुसतं रका रका बघते, त्यांना ओळखू चाल नाही लवकर कोण आहे ती. आणि इकडं पायपाही आणून टाकल्यात, कारण पाण्याची काहीतरी टाकी पण झाली वाटते आता, पाण्याची काही ह्यांना टंचाई नाही एवढी होणार. आणि एका इकडून भदाडीचं तळं स्पष्ट दिसतंय, स्पष्ट. ज्यांना ज्यांना म्हणजे माहीत नव्हतं ना <laughs> त्यांना वाटायचं भदाडीचं तळं म्हणजे काय. आता मला पण माहीत नाही बरं का ह्याला नाव का पडलं भदाडीचं तळं, ते पण मला माहीत नाही. आणि पाणी असतं इथं, तिथं एक झरा आहे छोटासा आणि त्या झऱ्याला पाणी असते. नंतरून एक तिकडं विझिरा पण होता बघा, म्हणजे ईज पडली होती तिकडं आणि त्याच्यात पाणी होतं, भरपूर पाणी असायचं गुरांना ढोरांना सगळ्यांना, म्हणजे असं माणसंसुद्धा पाणी प्यायची, इतकं पाणी स्वच्छ होतं त्यातलं. आणि हो का इकडल्या साईडला आणि इकडं सगळी गुरं मेंढरं शेरडं सगळी चरतात या. आता 4 वाजल्यात म्हणल्याच्या नंतर मग माणसं येणारच ना, आता घरी जायची त्यांची हे झालेली आहे. आणि इतकं भारी वाटत होतं की खरंच सांगते मी, कसला पण दुखण्याचा माणूस असेल किंवा काय असेल ना, असं रानावनात इकडं असं मोकळी हवा आहे सगळी आणि भारी वाटतं. मला अकलूजमध्ये एकदम असं घुसमटल्यासारखं गुदमरल्यासारखं होतं आहे, कारण की इकडं बाहेर जायला भेटते, पण इथलं सगळं हीच आहे, असं मोकळं वातावरण नसते. आणि 2 दिवस मला काहीच झालं नाही, खरंच सांगते, काहीच झालं नाही, मला त्रास जाणवलाच नाही कुठला.
वाव, कसलं करंजीचं झाड बघ कसलं आहे. असलं दारात पाहिजे ग. खरं तर दुपारी या पाहिजे होतं आपण. तू बसली जाऊन तिकडं. पहिलं पटाडाला उन्हाळ्यात असलं हिरवं दिसत होतं का कुठं? आता उगं लोकांना पाणी आहे.
तिथून घुसा की.
वळत नाही तिथं गाडी.
वळत नाही नको.
जागा अवघड आहे.
आंब्याचं झाड.
डंपर आलाय का बघ.
हा,
चालली होती तिकडे टँकर आहे.
कुठं येतंय टँकर?
मोठे मोठे आहे तिकडे.
कुठं जात्यात?
तिकडे जायचं नाही तर इकडे जायचं.
सरळ जात्यात ना? मग जागा आहे की त्यांना.
हा, मग मग जागा आहे की त्यांना.
रिक्षा इकडं थोडी खाली हे करावं.
कसं काय वाटलं रानात?
आता कापायलाच आहे ना, असं कापायला का एकच कापलं त्याला.
आता बाया कापाय बी आली बाई तो इकडं.
बघा, काळं भांगार पडलं लगेच. रानात आलंय उन्हाच्या तडाख्यात.
करमलं का एकटीला?
गाजर काढली.
काढली बाई.
हा, गाजर.
किती काढली? तर आम्ही आलोय मामाच्या रानामध्ये. तर रानात काय तिकडं रिक्षा जात नाही, त्यामुळं माही, माझी मावस बहीण आणि भावाचा मुलगा. वळती नको, खड्डा आहे तिथं, खडा आहे खडा. आणि ही बसल्या तर इथंच.
राहू दे, सावलीत हाय.
सोलर पण बसवलं तसलं.
हम्म.
सोलर म्हणलं, ह्याला लाईट लागत नाही का सोलरला?
हम्म. त्या तापून लाईट तयार होते.
होय, म्हणजे लाईट नसले तर पाणी बघतंय त्याच्यावर, आहे का नाही?
हम्म.
तर ही आहे मामाचं आमच्या रान आणि माही चालली व्हिडिओ काढत काढत घेऊन तिकडं त्यांच्याकडं. तर बघू शकताय तुम्ही, बघा केळी ही सगळ्याच आहेत आणि माही व्हिडिओ काढत चालली आहे. माही म्हणली मी काढते व्हिडिओ. आणि बघा किती सूर्य, म्हणजे कसलं भारी वातावरण झालं, इतकं भारी झालंय वातावरण. आंब्याचं झाड आहे बघा आणि मस्त असं वातावरण झालंय. तर तिथं कसं आहे माहिती आहे का, रिक्षाला जायला एवढी वाटच नव्हती त्यामुळं. आणि सगळी रानात आल्या ते. रानात म्हणजे काय, बाटूक ही न्यायला आल्या ते गुरांना ह्यांना. कारण की कसं आहे माहिती आहे का, आता महिन्याभरावर लग्न आले मामाच्या बारक्या मुलाचं, म्हणून आता हे रानातलं काय आहे तेवढं त्यांना सगळं हे करून नंतर लग्नासाठी रिकामं व्हायचंय. म्हणून मामी ही सगळीच मामा मामी येतात ते रानात, काही काम असेल तर करायला.
रानात आहे का काय हरभरा आहे.
काय आहे?
असं दे की काय होतंय?
मावशीला करा ती मावशीला.
ए माझं नको काढू.
काय होतंय?
काम कसं करतो तिथं गोट्या ह्या कसली आहे?
हा.
अगं माझं ही वर दिसतंय का खावलेलं ही? तसलंच काढ फोटो.
फोटो काय काय ते चिंट्याचा तर पहिल्यापासूनच आहे. चिंट्याला काय लाज नाही.
पहिला धाव गाडी धाव बैलगाडी धाव.
चल चिंट्या.
मी कडवा काठी होती ती धावला असता तर.
हा आता कापा ती दाखव.
चल की चिंट्या पुढे चल तू.
कुठं
चल बैलगाडी पाशी आता.
बाद झाली बाई एवढी भाजी लय झाली काय.
चल.
दाखव.
किंमत जास्त होत्या.
चल बैलगाडी पाशी जा.
हो म्हणून सगळी काढली. आता पुन्हा माझं येणं होतंय नाही येतंय इथं इकडं म्हणून काढून ठेव.
तुम्ही कुठं काढलं?
ती पिशवी कशाला घेतली?
माती
गाजर कुठे जातात माहिती?
कुठं काढलेत नाही महिने गाजरी मी काढली दोन चार खाल्ली महिने काढली तशीच ठेवली.
बाबा बस.
माती आहे म्हणली त्याला.
चल.
काय पाणी कुठे ठेवलंय तो बाबा कशी म्हणल्या पटांगण काढलं कुठे ठेवली पाणी
जा तिकडं फोटो काढतो. ठीक आहे.
बायो पाणी म्हणा तिथं दाजी आंध्रा कुठं आहे तो?
हा.
कुठं पाणी प्यायला आणा की.
पाणी आहे की बघ तिथं आहे बाबा.
जरा गाजर खा.
बाबा पशी आहे की.
आता दुसरं काय नाही तर ते किती टाकलं ना गाजर बारीक बारीक खायची.
मका ही भरू की माकाची कणसं दोन चार आण. मारते म्हणा म्हणा दे आम्हाला 10-12 कणसं. काय ह्याला पाणी नसल्यामुळे नुसतं गाजरं बी.
एवढे निघले का गाजर?
मग काढली की आता तुम्हाला
अजून तिथं आहे ते, अजून इथं.
खात ना बस की.
मला फोन आला येऊ का रानात? आता म्हणलं काय आहे इथं खायला येऊ का? ती म्हणलं येऊन दे म्हणलं.
त्यांना घरी कर मला काय खाते.
अजय येतो पाणी आणलंय.
आता म्हणलं जर खाया नाही पिया नाही काय का काय
चिंटू बसलाय माती तिथं. जा की मग आण माती.
म्हणलं त्या दिवशी असतं तर होतं एक हरभरा हावळा सावळा करावा.
त्यांना कुठं नसते त्या टायमाला काय करायचं?
आता आम्हाला कुठे नाही हो आता आता चालतं रे. वाळला हरभरा.
जर मावली खायला गाजर
खायला लागली किती.
तिच्या आधी जाते ती.
जरा लवकर तरी आला का मग?
मी आता गेली तिच्याकडे, तेव्हा मला तुमचा आवाज आलता
घे दोन चार दे.
त्यांना.
मामाचा. मला येईल चल म्हणलं.
मेजरच्या म्हणलं रानात म्हणलं मग.
असते गाजर.
एवढी एवढी भाजी माझा बी व्हिडिओ होईल म्हणली.
चल मग.
हो, एवढं खायचंय का आता? ठेव, मम्मीला दे जा.
मस्त वय आणली थोडी. ती आहे ती का तिकडं घरी न्यायला गाजर अजून?
दीदी बसली असती रिक्षात, पण आपण दोघींनी फिरली.
जा दे इथं इथं.
तर इथं बैलगाडी लावली ह्या आणि बैल तिकडं बांधल्यात. आणि माही बघा कशी फिरती रानात. माही पहिल्यांदाच रानात आली असेल हाय ना ग? माही पहिल्यांदाच रानात आली होती.
कशाने?
म्हणजे तिला म्हणजे असं रान असं दावलंच नाही कुणी. तर मामा मामी निघली होती तिथनं घरापासनं बैलगाडीत. तर मग मामा म्हणलं चल येते का रानात. मग त्यावेळेस तिला रानात आणलं होतं मामाने. आणि बघा बैल इथं किती छान आहे, तर बगळं आल्या ते असं म्हणजे वेगळंच वाटतं खेडेगावात खरंच. म्हणजे सिटीतलं वातावरण एवढं नाही एवढं खेडेगावात लय भारी वाटतं बघा. गुरं चालल्या ते रस्त्याने घरी. आता सगळ्यांची सुट्टी झाली, घरी मस्त ऊन दिसतं या. पण आता 4-5 वाजत आल्या होत्या आणि मामा आणि मामी आमची गाजरं काढतात. आणि <clears throat> इथून पुढचा व्हिडिओ माझ्या शाळेचा असेल. शाळेत मी तुम्हाला जाता जाता माझी शाळा दाखवते. तर व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. बाय सगळ्यांना.